नमस्कार मंडळी, मी अजय उदेक आपणा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर. आज मी पुन्हा एकदा त्रिमंदिरमध्ये आलो आहे, कारण की आज पाहुणे आलेले आहेत आणि पाहुणे म्हणजे माझ्या आत्तेचा मुलगा महेश तानकर. हाय. तर तो सहज फर्स्ट टाईम आलेला. ॲक्च्युली त्याला जॉबवर सुट्टी होती, तर त्यामुळे त्याने मला सकाळी कॉल केला, बोला की दादा मी येऊ का? मी म्हटलं का नाही, नक्की ये, कारण की मी त्याला खूप दिवस झाले असे बोलवतो आहे की बाबा तू ये घरी एक दिवस तरी. दिव्याला राहतो, दिव्यावरनं तो आज आला आहे आणि ॲक्च्युली संध्याकाळी निघणार होता, पण त्याला आज मी सांगितलं आज घरीच राहा आणि सकाळी पाहिजे तर तू ठाण्यामार्गे जाऊ शकतोस. तर त्याला मी त्रिमंदिरमध्ये घेऊन आलो. खूप खुश झाला हे मंदिर बघून. हे मंदिर असं आहेच तसं की एकदम निसर्गाच्या सानिध्यात बसलेलं आहे. मी मागे पण एकदा यूट्यूबवर जो व्हिडिओ केलेला त्याच्यामध्ये मी सांगितलेलं, तेव्हा मी माझ्या मित्राबरोबर आलेलो की हे मंदिर खूपच छान आहे, निसर्गाच्या सानिध्यात आहे. कारण की निसर्ग म्हणजे म्हटलं तर एकदम जंगल एरिया आहे हा. तुम्ही पाठी पाहू शकता माझ्या, हे बघा, ही संरक्षण भिंत आहे आणि संरक्षण भिंत यासाठीच बांधलेली आहे की मागे वाघ वगैरे येतात, कारण की इथून सर्व जंगल चालू होतं त्याच्या मागे. आम्ही पहिलं जेव्हा यायचो तेव्हा ही जी स्क्रीन आहे ना, याच्या पाठच्या साईडला खदान आहे, म्हणजे तिथे दगड वगैरे म्हणजे फोडायचे, म्हणजे सुरुंग लावायचे आणि ते फुटलं ना सुरुंग, म्हणजे बॉम्ब प्रकार एक आहे, मग ते दगडी वगैरे पडायच्या मोठ्या मोठ्या, मग ते बिल्डिंग्स वगैरे टॉवर वगैरे जे उभे करतात ना, त्याच्या भरणीसाठी ते मटेरियल ते ट्रकच्या ट्रक असे भरून घेऊन जायचे. पण ते नंतर नंतर मग त्याच्यावरती स्टे आणला, कारण त्याचं असं आहे की म्हणजे त्याच्यामुळे घरांवरती पण हादरे वगैरे बसतात आणि बिल्डिंगला पण त्रास होईल. आता याच्या मागे बघा, त्रिमंदिरच्या मागे वरती टॉवर आहे, तर असे टॉवर झालेले आहेत आता इथे, त्याच्यामुळे हे बंद केलं सुरुंग वगैरे लावलं, मग ते खदानात पण बंद केलं. पण हे जे आहे ना संरक्षण भिंत, त्याच्यावरती बघा जाळी पण लावली आहे आणि याच्या मागे पूर्ण जंगल आहे. तर इथे सर्व जंगली प्राणी आहेत ना जंगलातले, ते येतात इथे. कधीच तरी म्हणजे असे बिबट्या वगैरे दिसतात कोणाला कोणाला तरी असे. मध्यंतरी एक 7-8 वर्षापूर्वी इथे म्हणजे हे करत होते, दहीहंडीची प्रॅक्टिस करत होते मुलं. त्यावेळेला या भिंतीवरती, त्या भिंतीवरती वरती जेव्हा इथे मंदिर झालं नव्हतं त्यावेळेला त्या भिंतीवरती बिबट्या बसलेला, पण जास्त लोकं असल्यामुळे तो काय खाली आला नाही आणि निघून गेला. त्याच्यानंतर काही दिवसांनी मग तो हा लास्ट स्टॉप आहे इथे समोरच. इथे आता बस आली आहे पण तुम्हाला दिसणार नाही, बाहेर आपण गेल्याच्या नंतर दिसेल. तर लास्ट स्टॉप आहे स्टेशनवरनं. तर तिथे पण त्या रस्त्यावरती फिरत होता. कधी कधी नीलगाय वगैरे पण येते इथे, खूप हरण वगैरे, हरिण वगैरे पण येतात खूप, कळप वगैरे. ते वाघांसाठी सोडलेले आहेत. तर आपण आता मंदिर बघूया. आणि हा खुश झाला आहे बघा, एकदम बघतच राहिला आहे मंदिर. <laughs> एवढा खुश झाला आहे. At a time back camera होता कुठं, कसं काय हे दाबायचं काय? तर ठीक आहे, आपण मंदिरात जाऊन मी तुम्हाला देवाचं दर्शन घडवून आणतो. ठीक आहे, मी बॅक कॅमेरा करतोय आता. नाही होत आहे. तर हे बघा, पहिले गणराज आहे इथे.
भगवान श्री कृष्ण बोलते हैं कि जो कर्म करेगा तो उसको भुगतना पड़ता है, दूसरा टाइम नहीं।
गणराजांनी स्वागत केलं आपलं. हे बघा, गणराज दोन्ही साईडला आहेत, त्या साईडला एक, या साईडला आहेत एंट्रीलाच. त्यानंतर इथे सिंह आहे, या इकडे पण मंदिर आहे. त्या साईडला अंबे माता आहे. इथे आहेत साईबाबा, पाया पडतात तिथे अंबे माता. आपण आता त्या साईडला पण मंदिर आहे, छोटंसं बांधलेलं आहे. खूप म्हणजे खूप मोठं मंदिर आहे एकदम. फटाके फुटतात. वाव, श्री पद्मनाभ भगवान, पद्मनाभ भगवान. त्यानंतर इथे श्री पद्मावती देवी,
बाहेर दिवे होते की नाही बघितलं पण नाही.
आई पद्मावती देवी. त्यानंतर आता आपण मेन मंदिरमध्ये आतमध्ये एंट्री करूया.
हे बघा, इथून एंट्री आहे. आपण आता इथून आलो. इथले दोन मंदिर बघितले आपण, एक त्या साईडचं आणि एक या साईडला आहे तो मंदिर छोटंसं. इथून आपण एंट्री केली आणि हे खरं मंदिर मी दाखवतो बॅक कॅमेरा. ये. हे आहेत वर्तमान तीर्थंकर श्री सीमंधर स्वामी. भव्य दिव्य अशी एक मूर्ती आहे त्यांची, खूप मोठी आहे. तो उभा राहा. त्यानंतर इथे पण आहेत श्री पांचागुली यक्षिण देवी. पांचांगुली यक्षिणी देवी. श्री अजितनाथ भगवान. श्री ऋषभदेव भगवान. या साईडला पण आहेत श्री पार्श्वनाथ भगवान. श्री पार्श्वनाथ भगवान हे त्यांच्याच शेजारी आहेत महावीर भगवान. ॲक्च्युली मी कॅमेरामध्ये तुम्हाला दाखवत होतो नावं, पण ते उलटे दिसतात, त्यामुळे मग दाखवून काय फायदा नाही आहे. हे आहेत श्री महावीर भगवान, ठीक आहे. आणि हे चांद्रायण यक्षदेव. ओके, तर आपण आता पुढे जाऊया.
श्री हनुमानजी, या साईडला आहेत श्री हनुमानजी. अंजनी सूत. जय श्रीराम, जय हनुमान, प्रभू श्री रामचंद्र की जय. जय श्रीराम, जय हनुमान. हे आपले भोलेनाथ, श्री शंकर भगवान आणि हे महेश तानकर <laughs> आणि सर्वांचे लाडके दैवत श्री गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. महाराष्ट्राचं लाडकं दैवत श्री गणपती बाप्पा. हा भाऊ बोलतोय झुंबर दाखव. झुंबर बघा किती मोठा आहे. एक मिनिट आता. तरी कॅमेऱ्यामध्ये एक लहान वाटतो हा, खूप मोठा आहे. वन साईडने बघायला पाहिजे. ये त्या साईडला दाखवूया. ॲक्च्युली बॅक कॅमेरा झाला असता ना तर बरं झालं असतं, कारण की पूर्ण मंदिर तुम्हाला दाखवता आलं असतं.
बॅक कॅमेरा केला पाहिजे तुम्ही, दाखवू बोलायला पाहिजे परत काय.
हां, आई भद्रकाली देवी. हे आहेत श्रीनाथजी. मध्ये आहे ते योगेश्वर श्रीकृष्ण भगवान. त्या साईडला आहेत ते श्री तिरुपती बालाजी आणि एकदम कोपऱ्यात आहेत ते गरुड देव आहेत. ॲक्च्युली झोप नाही करता येत. हां, झालं. हे गरुड देव आहेत इथे. हां, तुळजा भवानी, आई तुळजा भवानी. आणि इथे आहेत ते चक्रेश्वरी देवी. तर मित्रांनो, आपण पूर्ण मंदिर फिरून झालो आहे आणि ॲक्च्युली बॅक कॅमेरा झालं असतं ना तर अजून मंदिराचे काही सीन्स असे तुम्हाला दाखवले असते मी, पण नाही जमत आहे या मोबाईलमध्ये. आणि या साईडला बघा, या साईडला पूर्ण काळोख आहे. हा पूर्ण जंगल आहे, जंगल एरिया आहे. इथून पूर्ण जंगल चालू होतं. मी म्हटले ना तुम्हाला, या भिंतीच्या मागे पूर्ण जंगल आहे. ते ये ना या साईडला ये ना.
हां, हे पूर्ण ठाण्यापर्यंत पसरलेलं आहे जंगल.
कुठला ठाणा? हा ठाणा
नाही नाही, इथून पूर्ण जो जंगल चालू झाला ना, हा पूर्ण ठाण्यापर्यंत आहे.
म्हणजे ठाणा कुठं राहिला?
या साईडला ठाणा, या साईडला, मागच्या साईडला.
ठाणा
हां हां, हा सरळ जाणार तो विरारपर्यंत.
इकडे विरार.
इकडे इथे वस्ती आहे. जेवढे जेवढे कट असे दिसतंय ना, हे इथपर्यंतच वस्ती आहे, म्हणजे इथपर्यंतच लोक राहतात, त्याच्या पुढे नाही. त्याच्या पुढे सर्व जंगल आहे, पाहू शकता आपण. मग बाबा कसं वाटलं काहीतरी तुझं, म्हणजे असं म्हणजे तुला कसं वाटलं इथे येऊन?
मन प्रसन्न झालं इकडे.
हां, आणि हा जाणार होता, म्हणजे कितीची गाडी होती इथून?
गाडी होती 7:15ची.
तू आलास कसा त्यांना सांग, आलास कसं काय?
अचानक म्हणजे भयानक निघालो घरात अचानक, म्हणजे एकदम व्यवस्थित.
अचानक निघालास. अचानक म्हणजे त्याच्या मनात आलं की मी, आणि मी पण खूप बडबडलेलो मध्ये त्याला की आमच्या घरी येत नाही.
चला जाऊया. खूप दिवस झाले बोलत होता भाऊ, ये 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 ये, येतो येतो.
हां, <laughs> आज फर्स्ट टाइम आमच्या घरी आलाय तो. आणि म्हटलं मग त्याला लगेच.
दिवाळीच्या निमित्ताने का होईना पण गावी जाण्याच्या ह्याच्याने झालं, पण इकडे आलो.
हां,
मग काय करणार, खूप दिवस झाले बोलत होते ये ये.
आणि मेन म्हणजे सांगायचं झालं तर हा निघत होता लवकर, कारण की त्याची काहीतरी 7:15ची गाडी होती ना वसई तो येताना पण
7:15ची गाडीची काय शनिवार उद्या सकाळी कामावर तर जायचं आहे.
किती वाजता आहे ड्युटी?
आहे 9ची ड्युटी आहे.
9ची आहे ना, मग अर्धा तास, 2 तास तर लागतात इथून.
9. हो, पण घरी जाऊन परत बॅग घेऊन परत जावं लागेल ना.
मग निघूनच यायचं होतं.
बॅग कुठे आणले? मी राहणार नव्हतो, मी असंच येऊन जाणार होतो चक्कर.
हा हा हा, ॲक्च्युली मी तो जाणार होता, पण मी त्याला जबरदस्ती राहायला सांगितलं माझ्या भावाने पण मोठ्या, कारण की वेळ झाला, दुपारी जेवलो, लेट झालं त्याला यायला.
काय
जेवलो आणि आम्ही झोपलो. नंतर झोपलो त्याने मग काय 7:15ची गाडी होती, मग इथून निघायला त्याला 6:15 झालेले. मग एका तासात पॉसिबल नव्हतं बोरिवलीवरून वसईला जायला, कारण की एवढं त्याला माहिती नाही आहे इकडचं.
फर्स्ट टाइम अजून इथे,
माझ्यासारखं जर कोण असतं आज, म्हणजे ज्याला माहिती आहे, तो एका तासात आरामात गेला असता. पण ठीक आहे, राहिलाच त्याचं काहीतरी चीज झालं की नाही, मजा आली, मन प्रसन्न झालं.
फर्स्ट टाइम आले इथे. पण मन प्रसन्न, मस्त
ठीक, thank you.
मंदिर पण एकदम खूप छान आहे.
<laughs> ठीक आहे, मग आता आम्ही पण रजा घेतो. आणि नक्कीच तुम्हाला हे मंदिर आवडलं असेल, आणि जर हा व्हिडिओ पण तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
आणि अपलोड करू. आमच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Ajay kokankar,
हां हां, काय यूट्यूब चॅनलचं नाव सांगतोय हा काय?
Ajay kokankar.
हां, <laughs> तर नक्की यूट्यूब चॅनलला जर व्हिडिओला म्हणजे लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, हां, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Like, comment
ठीक आहे.
आणि घंटा दाबा.
<laughs> ठीक आहे, बाय बाय, शुभरात्री. आणि आपणा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज तिसरा दिवस आहे दिवाळीचा, तर पाडव्याच्याही खूप खूप शुभेच्छा.
उद्या लास्ट दिवाळी,
उद्या भाऊबीज आहे.
उद्या दिवाळी संपली आज.
हां, मग दिवाळी संपली. <laughs> हां, तुळशीच्या लग्नाला गावी जाणार आहेस ना?
मग डायरेक्ट तुळशीचे लग्न.
ठीक आहे, ठीक आहे, मग पुन्हा भेटू. बाय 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 कर.